विलिनीकरणाच्या चर्चेदरम्यान एक मोठा आरोप निलेश लंके यांनी केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की विलिनीकरणाच्या माध्यमातून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावेत अशी आमचे प्रयत्न आहेत, पण काही नेते या विलिनीकरणामध्ये खोडा आणतायत, त्यांचं राजकीय अस्तित्व नष्ट होईल अशी भीती त्यांना वाटते, त्यामुळे डावपेच आखले जात आहेत असा घणाघाती आरोप शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी केला आहे. तर आणखीन एक खासदार अमोल कोल्हे यांनी शिरूरमध्ये अजित पवार गटाच्या उमेदवारांसाठी मतं मागितलेली आहेत. या निमित्तानं विलिनीकरणासाठी शरद पवार गट आग्रही असल्याची बाब पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे खरी, पण निलेश लंके म्हणतात तो मुद्दा महत्त्वाचा आहे. कुणाचं राजकीय अस्तित्व विलिनीकरणामुळे धोक्यात येणार आहे, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
राष्ट्रवादीच्या विलिनीकरणामुळे कुणाच्या राजकीय अस्तित्वाला धोका? अजितदादांच्या सासूरवाडीत शरद पवार गटाच्या नेत्याचा दावा. शरद पवार गटाच्या नेत्यांची विलिनीकरणाची आग्रही भूमिका. शरद पवार गटाच्या नेत्यांना विलिनीकरण हवंय, त्याच दिशेनं सगळ्या नेत्यांची वक्तव्य सुरू आहेत. शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील, रोहित पवार यांनी विलिनीकरण होणार होतं असं केव्हाच सांगितलंय. खुद्द शरद पवारांनीच 12 फेब्रुवारीला या संदर्भातली घोषणा होणार होती असं स्पष्ट केलं. आता शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके म्हणतायत, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची प्रक्रिया अजित पवार यांच्या पुढाकारानं सुरू होती, मात्र आता अजित पवार नसल्यानं त्याबाबत शंका उपस्थित केल्या जात आहेत असं म्हणत लंकेंनी राष्ट्रवादीच्या नेत्यांवर निशाणा साधलाय. निलेश लंकेंनी दादांची सासूरवाडी असलेल्या तेरमध्ये हा मोठा दावा केलाय.
एकत्रित येण्यामागं तुम्ही पाहिलं असेल महानगरपालिकेच्या निवडणुकी, पुणे महानगरपालिकेची निवडणूक असो किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक असो, त्यामध्ये आम्ही सगळे एकत्र निवडणुकीला फिरलो. त्यामध्ये एखादा उमेदवार डिक्लेअर केल्यानंतर, फायनल केल्यानंतर त्याला चॉईसने चिन्ह दिलं गेलं. त्याला तुतारी लागती की घड्याळ लागती, चॉईसने चिन्ह दिला. मला घड्याळ अपेक्षित आहे का तुतारी वाजवणारा माणूस अपेक्षित आहे, याचा अर्थ हे सगळं बऱ्यापैकी वरिष्ठ लेवलला काही गोष्टी ठरलेल्या होत्या. मी काल परवा सातारा या भागामध्ये, सातारा आणि माण खटाव भागामध्ये प्रचाराला होतो. मी आणि आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब ज्या उमेदवारांच्या प्रचाराला होतो ते उमेदवार घड्याळ या चिन्हावर होते.
एकीकडे निलेश लंके विलिनीकरणासाठी अशी बॅटिंग करत असताना तिकडे शिरूरमध्ये शरद पवारांचे खासदार अमोल कोल्हे यांनीही मतदारांना दादांच्या नावानं साद घातली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे उमेदवार हे उपमुख्यमंत्री अजितदादांनीच निश्चित केले होते असं कोल्हेंनी म्हटलंय.
या जिल्हा परिषद निवडणुकांच्या उमेदवारी निश्चितीपासून, प्रचाराचे दौरे आखण्यापासून या सगळ्या गोष्टींमध्ये मी सातत्यानं दादांबरोबर होतो आणि दादांचं जे म्हणणं कायम होतं ते म्हणजे आपला पुणे जिल्हा हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारानंच पुढे गेला पाहिजे आणि त्याच भावनेतून माझी प्रामाणिक भावना आहे की आदरणीय दादांना खरी श्रद्धांजली काय असेल तर पुणे जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकावणं हीच आदरणीय दादांना खरी श्रद्धांजली असेल.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते विलिनीकरणासाठी आग्रही आहेत. मात्र शरद पवार आमच्यासोबत येणार म्हणजे भाजपबरोबर येणार का असं विचारून तटकरेंनी शरद पवारांची कोंडी केली आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेनं मात्र यावरून तटकरेंवर निशाणा साधलाय.
आम्ही NDAमध्ये आहोत. आमचा निर्णय NDAमध्ये सोबत राहण्याचा कायम राहणार आहे. NDA म्हणजे भाजप प्रणित NDA, NDA म्हणजे भाजप प्रणित NDA, UPA म्हणजे काँग्रेस प्रणित UPA. भाजपच्या सोबत NDAमध्ये आम्ही आहोत. ही भूमिका ज्यांना मान्य असेल ते सोबत येऊ शकतात. ती भूमिका मान्य होती की नाही हे पहिलं स्पष्ट करावं ना. आम्ही निर्णय घेतल्याच्या नंतर ही टीका टिप्पणी प्रत्येकजण करत आलं, पण त्यावेळेला टीका टिप्पणी केली आम्ही भारतीय जनता पक्षावरती गेलो म्हणून, त्याच्याबद्दलची आत्ता भूमिका विलिनीकरणाच्या वेळेला नेमकी काय होती? एक विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात?
इतिहासाची चिंता कोणी इतरांनी करू नये. इतिहास घडवण्यासाठी क्षमता असावी लागते. पक्षांतर करणे म्हणजे इतिहास घडवणं असं होत नाही. पक्षांतर करणं आणि सत्तेत सहभागी होण्यासाठी कोल्यांट्या उड्या मारणं, मी हे माझं व्यक्तिगत विधान नाही आहे. त्याला कोणी इतिहास घडवला असं बोलू नये. इतिहास घडवण्यासाठी फार वेगळी व्यक्तिमत्व निर्माण व्हावी लागतात. सुनील तटकरे किंवा त्यांच्या लोकांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, लोक आपल्याविषयी असं का बोलतात.
अजित पवार हयात असतानाच प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाला विरोध होता. विलिनीकरण झाल्यास पक्षातलं आपलं महत्त्व कमी होण्याची प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंना भीती होती. अजित पवारांच्या हयातीत विलिनीकरण झाल्यास पक्षाची धुरा अजित पवारांकडेच राहणार होती, त्यामुळे भाजपाचा विलिनीकरणाला विरोध असण्याची शक्यता नव्हती. मात्र सद्यस्थितीत सुनेत्रा पवारांकडे नेतृत्व दिलं नाही तर पक्षाची सर्व सूत्र शरद पवारांकडे जाण्याची दाट शक्यता होती. पवारांकडे नेतृत्व गेलं असतं तर भाजपच्या कलानं पक्षाची वाटचाल होण्याबाबत हमी देता आली नसती. तसंच पटेलांकडे पक्षाचं राष्ट्रीय कार्याध्यक्षपद आणि तटकरेंकडे प्रदेशाध्यक्षपद कायम राहण्याबाबतही शाश्वती नव्हती. शिवाय पार्थ पवार आणि जय पवार यांच्या राजकीय भवितव्याबाबतही अनिश्चिततेचं वातावरण कायम राहिलं असतं. तसंच विलिनीकरणामुळे केंद्रात सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे तर राज्यामध्ये जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड किंवा रोहित पवार असे बडे नेते मंत्रिपदात वाटेकरी होणार होते.
त्यामुळेच घाईघाईत सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली गेली. तसंच बीड आणि पुण्याचं पालकमंत्री पदही त्यांच्याकडेच राहील अशी व्यवस्था केली गेली. आता राष्ट्रीय अध्यक्षपदावरही सुनेत्रा पवारांची वर्णी लावून मगच विलिनीकरणाची प्रक्रिया पार पाडली जाईल. त्यामुळे विलिनीकरणाच्या पश्चात पक्षाची सर्व सूत्र सुनेत्रा पवार यांच्याकडेच राहतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषदेची निवडणूक एकत्र लढवत आहेत. त्यामध्ये 80% जागांवर घड्याळ चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस लढते आहे, तर 20% जागांवर तुतारी घेतलेला माणूस हे चिन्ह आहे. दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र लढण्याचा निर्णय अजित पवार यांनीच घेतला होता. आता 9 फेब्रुवारीला जिल्हा परिषद निवडणुकीचे निकाल काय लागणार, त्यावर राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा पुढे कशी जाणार ते ठरणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.